सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
चोपडा शहरातील थाळनेर दरवाजा परिसरात मध्यरात्री गुरांच्या चाराला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत सर्वसामान्य नागरिकाच्या गुरांसाठी साठवून ठेवलेला चारा पूर्णपणे जळून खाक झाला असून अंदाजे 40 ते 50 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी नगर परिषदेची अग्निशामक गाडी मध्यरात्री घटनास्थळी दाखल झाली होती. मात्र एका गाडीने आग पूर्णपणे विझू न शकल्याने सकाळी पुन्हा दुसरी अग्निशामक गाडी बोलवावी लागली. या घटनेबाबत संबंधित व्यक्तींनी पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यासाठी प्रयत्न केले असता पोलिसांनी केवळ साधा अर्ज स्वीकारला असून अद्याप कोणताही पंचनामा करण्यात आलेला नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षाबाबत नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान या आगीत मोठे आर्थिक नुकसान झाल्याने पीडित व्यक्तीस शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे.
मध्यरात्री आग लागली आहे. ती मला हे समोरचे व्यक्ती सांगायला आले, त्यांनी फोन केला. आईच्या दादा होता, हे पण माझ्या घरी सांगायला आले की कुटीला आग लागली म्हणे तुझी मध्यरात्री, असं झालं. मग आम्ही पळत पळत आलो अग्निशामकला. या दादाने फोन केला, ती अग्निशामक आली, एक गाडी विझवली. अजून सकाळी आग तशीच चालू होती. अजून परत एक गाडी बोलवली, तिथं अजून बंद केलं आग. माझे 50 एक हजार रुपयाचे नुकसान झालेलं आहे. माझे ढोरं इथं राहतात, सर्व काही राहतात.